शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 11मध्ये, की ज्या ठिकाणी लोकांचं काय जनमत आहे, त्यांना कशा पद्धतीचा नगरसेवक पाहिजे आणि इथल्या काय समस्या आहेत याविषयी आपण येथील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. नाव काय आपलं?
मारुती गरगटे.
किती दिवसापासून राहता इथे?
इथं बरेच दिवसापासून राहिला आहे.
तरी
आणि दुसरी गोष्ट, आता पाण्याची झाली सुविधा, लाईट आहे, रोडचे कामं आहेत, बाकी गल्लीबोळातले कामं भरपूर आहेत, बाकी बरेचसे विकासित कामं राहिलेले आहेत. म्हणजे मंगलमूर्ती नगरमधले काय <clears throat> drainage लाईनचं काम आहे, वरचे लाईटचं काम आहे, अजून वरचं बी बरेचसे असे कामं झाले पाहिजे आणि जे चांगला काम करेल त्याला सहमती आपलं.
म्हणजे आता जर आपण पाहिलं तर नगरपालिकेमध्ये हा प्रभाग येतो, बरोबर?
हां, बरोबर आहे.
आणि इथं बऱ्याचशा सोयीसुविधा अभावी इथल्या लोकांची समस्या आहे ना?
राहिलेली समस्या आहे, हा.
बरं, याची समस्येचं निराकरण करण्यासाठी एखादा चांगला उमेदवार तुम्हाला संधी आहे का अशी?
चांगला उमेदवार संधी म्हणजे आम्ही चांगला उमेदवार बघून व्यक्तिमत करणार त्याला. हो.
काय नाव आहे काका तुमचं?
सुरेश प्रभाकर दहिवळ.
कधीपासून राहता इकडं?
2000 साली.
काय नगरपालिकेच्या काही सोयी आहेत का इथं?
काय रस्ते एवढे तर खास नाही आहे, पण रस्ते खास नाही एवढे पडत आहेत लेडीज तिथून असे.
म्हणजे रस्त्यावर खड्डे म्हणायचे?
हा, खड्डे आहेत, दगडी हे सगळे आहे.
मग नगरपालिकेकडे काय काय अर्ज, काय मागणी वगैरे काय केली का?
अहो सगळे केले, सगळे केले, पण अर्धा राहिला तसा अर्धा केला फक्त, त्याला खड्डे ते काय.
म्हणजे मंगलमूर्ती नगरमध्ये जायला हाच रस्ता आहे का मॅम?
हाच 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 मेन हाच रस्ता.
किती लोकवस्ती असेल साधारण इथं?
अहो इथं भरपूर आहे आता, 2-1 हजार असेल तिथले इथले.
2-1 हजार असेल.
हो, भरपूर आहे.
मग आपल्याला ह्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कसा नगरसेवक पाहिजे? कामाचा पाहिजे.
अहो चांगलं कामाचाच पाहिजे ना, काय कामाचं असल्याशिवाय काय.
आता नगरसेवक इथल्या अडचणीला प्राधान्य देईन का जो कोणी उभा असेल तो?
ते दिलं तर पाहिजे, मग त्याच्यातून काय सांग कोणाच्या मनात काय आहे ते. ते नाही सांगता येत.
नाही सांगता यायचं.
हो.
पण आता या ठिकाणी आपला हा थोडासा भाग थोडा नगर परिषदेच्या खूप जवळचा आहे, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हा, जवळच्या जवळ दिलं पाहिजे.
मग अशाच उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहायचं ठरवलंय जो
हो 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 हो, जे चांगलं काम करेन तो. हा, बाकी विषय नाही काय.
आता मला हे म्हणायचं का आपण याच्या अगोदरच्या निवडणुका पाहिल्यात, बरोबर?
हो हो हो
ते एका छताखाली चालायचे, म्हणजे प्रकाश शेठ झाडेवालच्या पॅनलच्या खाली.
हो हो हो.
आता तर सगळे पक्षांची मिसळ झालेली आहे, मिक्स झाले.
सगळे सगळे मिक्स झाले, सगळे मिक्स झाले, मिक्स झाले सगळे.
म्हणजे एक याचं वातावरण थोडं संभ्रम आहे.
वातावरण हे हा समज बरं.
आता कोणाला निवडून दिलं पाहिजे, काम कोण करेन का, आहे का नाही?
आता तेच विचार करायचा माणसाने, जे काम करेन त्यालाच.
त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे.
हो, मग काय.
या जी इथं या.
हा, मग हे काय असं सकाळी पण जोरात पाणी नाही, काय नाही.
थांबा, एक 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 जण. आजी, काय नाव काय तुमचं?
रत्नाबाई.
कधीपासून राहता इथे?
15 वर्ष झाली.
15 वर्ष झाले. पाणी येतं का चांगल्या प्रेशरने?
येत नाही आता, सध्या येत नाही, पहिले येत होत.
पहिले येत होतं. स्वच्छ पाणी येतं का?
नाही, थोडं मध्ये मध्ये घाण यायचं, पण आता स्वच्छ आहे.
बरं, इथं काय घंटा गाडी वगैरे येते का कचऱ्याला? येते. रस्त्याचा प्रश्न काय आहेत का?
काय रस्त्याचा प्रश्न आहे आम्हाला.
आता नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. अनेक उमेदवार तुमच्या प्रभागामध्ये उभे आहेत. काय कसा उमेदवार पाहिजे का जो आपलं काम करेल?
चांगलाच पाहिजे ना आम्हाला उमेदवार. इथलं सगळं रस्ते बिस्ते, लाईट बीट, नळ बीळ, सगळ्यांचं कामं करायला असंच पाहिजे ना उमेदवार.
असा उमेदवार पाहिजे. तर असा काय उमेदवार मनामध्ये फिक्स केलेला आहे?
आता तुम्ही सांगाल तर आम्ही फिक्स करतो ना.
नाही नाही, तुम्हाला काय वाटतं, असा उमेदवार कोणी आहे काय लक्षात?
तर उमेदवार तर सगळेच उभे, सगळेच म्हणतात आम्ही असं करतो ना, आम्ही तसं करतो.
अच्छा.
पण केल्यावर समजायला ना का काय करतात ते.
केल्यावर.
हे यांच्या.
ताई, काय करताय?
काही नाही, भांडे घासते.
काय याची नाश्त्याची तयारी वगैरे सगळं झालंय? स्वयंपाक झालाय?
झालंय, नाश्ता झालाय, स्वयंपाक झाला.
स्वयंपाक झालाय. मला काय म्हणायचे ताई, आता तुम्ही इथं आता भांडे घासताय, पाण्याचा प्रेशर कसा आहे नगरपालिकेच्या?
पाण्याचं पाणी येतं रेग्युलर, पण एक कधी अर्धा घंटा आधी, एक घंटा असं सोडतात
एक घंटा.
आणि असं बारीकच आहे पाणी वर चढत नाही.
कधी कधी.
आता मला हे विचारायचं आहे का नगर प्रशासनाकडून म्हणजे नगरपालिकेकडून महिलांसाठी अनेक योजना असतात. याच्या अगोदरच्या नगरसेवकांनी किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी तुमच्यापर्यंत काही योजनेची माहिती पोहोचवली?
नाही.
नाही पोहोचवली. बचत गट असतील, महिलांच्या आरोग्याच्या विषय असेल, अशा काही समस्यासाठी किंवा योजनासाठी कोणी
नाही, तसं म्हणजे येतात सुविधा, पण आम्ही कधी चौकशी करीत नाही आणि आमच्यापर्यंत पण नाही येत कोणी असं.
येत नाही. सरकार खूप लाडकी बहीण योजनेचा काय फायदा मिळतो का?
लाडकी बहिणीचे पैसे येतात आम्हाला, कशाच नाही म्हणत.
येतात येतात. अच्छा, म्हणजे अशा काही चांगल्या चांगल्या महिलांसाठी आहे सुविधा, तर त्या शासनाने आपल्यापर्यंत पोहोचवलं नाही असं म्हणायचं तुम्हाला, किंवा माहिती
हा हा. बाकीच्या ज्या सुविधा किंवा माहिती होत नाही तसं.
बरं बरं बरं. स्वच्छतेचं जर पाहिलं तर इथं स्वच्छतेसाठी कोणी महिला येतात का इकडे? साफ येतात.
हा, येतात ना, झाडूसाठी येतात, घंटागाडी येते रेग्युलर.
बरं, म्हणजे एकंदरीत इथं नगरपालिकेचं
आम्हाला दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही, आमचा फक्त रस्त्याचा प्रश्न आहे. ते कसं कोणी आता मुली जातात गाडीवर, खडे आहेत मोठे मोठे, त्याचा रस्त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा यासाठी, बाकी काही नाही.
रस्त्याचा प्रश्न. बर बर बर. महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, या भागामध्ये महिलांसाठी काय केलं पाहिजे येणाऱ्या नगरसेवकांनी किंवा शासनाने, काय वाटतं बरं महिलांसाठी?
महिलांचं का आता जे ते आपापल्या पायावर म्हणजे कष्ट करूनच खातात, म्हणजे बाकीची सुविधा का आता कोण देणार करून असं.
महिलांच्या हाताला काही रोजगार वगैरे असं काही वाटतं का मिळायला पाहिजे?
पाहिजे मिळायला, म्हणजे ज्याची परिस्थिती गरीब आहे, आता खूप कष्ट करून तर सगळेच खातात, पण ज्यांना काहीच आधार नाही त्यांना तर पाहिजे ना थोडंफार.
बरं, पाहिजे.
हा.
ज्ञानदेव सोनापूर गुंड.
कधीपासून राहता इथे?
आता 2-3 महिने झाले राहायला. पहिले आपलं एसएन कॉलेजमध्ये राहत होतो.
बर बर बरं, मला काय म्हणायचं, इथं नगरपालिकेमध्ये काय मतदार म्हणून आहे काय नाही?
हा. आहे ना, आहे ना.
आहे.
हा.
बरं, इथं जे राहताय तिथे नगरपालिकेची काय काही सुख सुविधा हे आहे का नाही का?
नाही नाही, आमची इच्छा आहे फक्त हे रोड आहे ना, रोड, हे रोड व्यवस्थित व्हायला पाहिजे फक्त, बाकी काही नाही.
बर
हे जे रोड आहे ना रोड, हे रोड जर व्यवस्थित झाला ना सगळं व्यवस्थित होईल. फक्त आमचे प्रश्न फक्त तेच आहे, बाकी काही नाही.
बर.
ते रोड आहे ना, इथून तुझे रोड लोक लहान लहान पोरं आहे ना शाळेत जात्यात, लोक शाळेत जात्यात, येत्यात जात्यात, लहान लहान पोरं आहेत. ते गाड्या येत्यात, काय काय वेळेस असेल त्यांची मंडळी आहे ना, पोराला बारकाला ती गाडी घेऊन जाते, मग त्यांना धरता येत नाही, बसता येत नाही.
हं. बर.
फक्त रोडचे प्रश्न, बाकी काही नाही. आमचा रोड व्यवस्थित झाला ना बाकी संपला विषय, आम्हाला काही नाही. फक्त रोड व्यवस्थित व्हायला पाहिजे फक्त आमचं ते.
तर मला हे म्हणायचं का तुम्ही दिव्यांग आहात, शासनाकडून काही तुमच्यासाठी योजना आहेत का नगर?
हा. हा. आहे.
हा, आहेत ना ते योजना आहेत ना आम्हाला ते. ते वर्षातून काहीतरी पहिले आता काय आलंय ऐका ना, आता टक्केवारी जास्त वाढलेली आहे. पहिले थोडे होते लोक, आता जास्त वाढले. आम्हाला ते आहे ना 5% निधी येत होता कोणाकडून, नगरपालिकेकडून. आणि त्याच्यात काय होतं, आता ते वाढले गेले, मग त्याच्यामुळं हजार 10,000 1200 रुपये 12,000 रुपये आम्हाला वर्षाला भेटतात फक्त, बाकी नाही काही.
वेळची वेळ मिळतो तुम्हाला ती निधी?
हा नाही, त्यांचं काय असतं, ते मार्च महिना झाला ना, मार्च महिन्यानंतर त्यांचे ते काय अकाउंट असते, ते अकाउंट झाल्यानंतर मग ते पैसे आपल्याला जमा होते, ते बँकेत खाते जमा होते ते, बाकी काय अडचण नाही.
याच्या व्यतिरिक्त काही योजना वगैरे काय नाही?
नाही नाही, बाकी नाही काय आपलं काय. हा, बाकी काय नाही.
नगरपालिकेचं कामकाज कसं चालतंय, कसा विकास आहे का आपल्या नगरपालिकेत?
कसं आहे बरं का, काय ठिकाणी आहे विकास, काय ठिकाणी नाही विकास, म्हणजे हे म्हणायचे फक्त, बाकी नाही. तर म्हणतात आपल्याला म्हणजे कसं असतं, ज्या वार्डाचे लोक मोठे आहेत मग त्यांचा तिकडे विकास करतात. आपण इकडे कसं आहे, आपण गरीब माणसं आहेत, आपल्या इकडे विकास होत नाही. फक्त आमचं म्हणणं आहे फक्त इकडे विकास व्हायला पाहिजे फक्त, बाकी काही नाही फक्त. हा.
तुमच्या प्रभागामध्ये आता चांगले तरुण उमेदवार आहेत, काय त्यांच्याकडून आशा करणार का आपल्या प्रभागाच्या विकासासाठी?
नाही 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 नाही, मला काय म्हणायचं, उमेदवार तरुण असू द्या. आता इथून पाठीमागं भरपूर गेले तरुण उमेदवार, फक्त काम पाहिजे. मग मी काय म्हणतो ऐका ना सर, इथलं जर काम व्यवस्थित जर झालं ना, लोक सगळे त्यांच्या पाठीमागे येते. फक्त काम व्यवस्थित पाहिजे फक्त. काय वेळेस काय होतं, लाईट जाते. आता हे प्रश्न त्यांचा तुमचा ना, आता नगरपालिका त्यांचं वेगळं दुसरं ते लाईट जाते. दुसरी गोष्ट अशी, रोड व्यवस्थित करायचा फक्त आमचं हे इथेच, बाकी काही नाही.
महिलांच्या दृष्टीने कसं काय एरिया सेफ आहे का?
नाही नाही, महिलाच्या दृष्टीने हे कसं असतं, इथं जे आहे ना भरपूर लोक आहे ना बाहेरगावचे लोक इथं आलेले आहेत.
हा भाग.
आणि त्यांचे काय असतात, लहान लहान बाळं असतात. आणि काय वेळेस काय असतं, मग ते एकटे जायला यायला जे आहे ना त्यांना प्रॉब्लेम येतो फक्त. आता काय असतं, लेडीज असते, लेडीज असल्यानंतर काय असतं, बाळ असतं समोर, आणि मग जायला यायला काय होतं त्यांना ते प्रॉब्लेम येतो फक्त. असं रोडचं फक्त व्यवस्थित, बाकी काय अडचण नाही आम्हाला फक्त. हा हा, असं आहे ते.
कितने दिन से रहते हो इधर?
बहुत साल से, 10-12 साल हो गए।
10-12 साल हो गए। मतदार है कि इधर के?
हाँ, है ना।
क्या लगता है आज का इलेक्शन जो देख रहे हैं नगर परिषद का, बहुत सारे पक्ष के उम्मीदवार है, क्या क्या लगता उम्मीदवार यहाँ कैसे काम करने वाले मिलेंगे क्या प्रभाग में?
उम्मीदवार ना। मिलेगा ना।
मिलेंगे। इधर का क्या मेन प्रॉब्लम क्या है इधर?
अभी क्या है, यहाँ से पीछे सेठ का था पैनल, अभी सेठ का पैनल नहीं है, सेठ अलिप्त हो गए, तो अभी सबको चांस मिल गया ना। ये अपने जो जो भी नवा चेहरा है या किसी नवा चेहरे को चांस मिलना ही मांगता है ना, तो इसके लिए ऐसा चेहरा मांगता है कि जो अपना विकास कर सके।
हाँ, ऐसा कोई चेहरा नजरों में है कि अभी बहुत सारे?
बहुत सारे कैंडिडेट यहाँ पे.
अभी चेहरे तो सब में है। तो तुतारी में है, उसके बाद में भाजपा के पास है, बहुत चेहरे सारे ऐसे अच्छा है। वो चेहरे के लिए एक उनको संधि मिल गए तो कोई भी विकास कर सकता। इसके में कोई इतनी बड़ी बात नहीं है कि विकास तो कोई भी करने वाला है, लेकिन जो चेहरा जो हमेशा लोगों के दिल में रहता है, छपा रहता है, वही चेहरा विकास के लिए सही रहता है।
झालंय.
आता आम्हाला 30 वर्ष झाली.
नगरपालिकेच्या निवडणुका चालू झाल्या.
हो, हा, चालू झालेत ना.
चांगले उमेदवार दिलेत की इथे तुम्हाला पक्षांनी?
दिलेत दिलेत, आता ह्या वेळेस दिलेले आहेत, बघू काय सुधारणा करतात.
काय इथं तुमच्या गल्लीत काय अडचण आहे नेमकी?
काय इथं पाऊस आल्यानंतर मग खूप पाणी साठतं, चिखल होतो, जायला यायला रस्ता राहत नाही आणि लाईट पण नाही, म्हणजे उजेड पण नाही इथं.
तुमची अडचण सोडवणारा एखादा उमेदवार आता तुम्हाला वाटतोय का आपल्याला न्याय देईल म्हणून हे असं प्रॉब्लेम?
आता वाटतंय अमित दादा देतील. इथून मागचे तर काय नुसते आश्वासन देऊन गेले, पण आता बघू, अमित दादांनी केलं तर चांगलंच आहे ना.
कामाचा माणूस आहे.
हो, आहे, कामाचे आहे, कारण आमच्याकडे ते गणेश उत्सव म्हणजे गणेश याच्यात येतात, गणपती उत्सवात ते नवरात्रीत येतात आणि सहकार्य करतात आमच्या मंडळाला ते, आणि आमच्या येथील सगळ्या युवा पिढीला पण त्यांनी सहकार्य करतात सगळ्यांना.
करणार.
हा.
म्हणजे चांगलं नेतृत्व मिळतं म्हणून खुश आहे.
हा. मिळते हा. अमित दादा करतील असं आम्हाला हाय आश्वासन.
काय इथं किती दिवसापासून राहताय, काय समस्या आहे हो प्रभागामध्ये?
30 एक वर्ष झाले इथं
राहायला.
पण आता इथं अडचण ड्रेनेज लाईन आमची खोल आहे जरा, ते पावसाळ्यात जास्त पाणी तुंबल्यामुळं.
नगरपालिकेच्या काही सुविधा येतात का तुमच्या?
सुविधा नाही.
आहे ना पाणी.
पाणी, नळ पाणी आहे.
नळ पाणी, लाईट.
हे आमची सुधारणा ही मेन आहे, पाणी तुंबणे.
बर, इथं मच्छरची फवारणीची वगैरे गाड्या वगैरे
नाही, आतमध्ये येत नाही, ते रोडनेच जातात.
आता आता चांगले चांगले उमेदवार तुमच्या प्रभागामध्ये काम करतात काय वाटतं का?
करतील हाय.
आहे का कुणाला
आशा वाटती, आशा वाटती, पण आता बघू काय होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.